गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात सगळे? I hope तुम्ही मजेतच असणार. आज तब्येत ठीक नाही म्हणून घरी आहे, कामावर नाही गेलेली. तर घरी राहून तब्येत बरी असो नसो आपल्याला थोडा काम करावंच लागतं. तर मी आज मशीनवर उशीचा कवर, तब्येत बरी असं का नसं थोडा काम करावंच लागतं आपल्याला. तर चला मग, असं आपण हा कापड घेतलेला आहोत, एक पडलेला डबल करून घेतलाय. वरती या कवर हातरून घेते आणि खडूनी असा मा मेजर करून घ्यायचा, मग तसाच कटिंग करायला. उरलेला साईडचा कापड होता त्याच्या मी अशा नाड्या बनवून घेतल्या. आपण कवराला चैन किंवा बटनसुद्धा लावू शकतो, पण मी नाडी लावणार आहे. संध्याकाळी माटुंगा मार्केटमध्ये शिवजयंती आहे, शिवसेनाकडून ही शिवजयंती साजरी केली जाते, तर आपल्याला तिकडं पण जायचं आहे. मी तीसुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. मी अशा ह्या नाड्या तयार करून घेतल्या. आता त्या कवराला आपण समोर लावू. खूप छान असा उशीचा कवर तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.
अशी हात मधनं.
धन्यवाद. चला तर आपण आता एकदम परफेक्ट बनला, खूपच छान तयार झालेला आहे असा हा उशीचा कवर. छान. बंद करत. आज बनवते पावभाजी. तर पावभाजीसाठी बघा लागणाऱ्या भाज्या बटाटा, फरसबी, वटाणा, गाजर कापून घेतलेला आहे सर्व असं. आणि आता कुकरला लावणार.
अशा सर्व भाज्या मी कुकरमध्ये वाफवून घेणार. ठेवला मी बटर गरम करायला. बटर गरम झाल्यावर लसूण आणि आल्याची पेस्ट टाकणार आहे. असा भाजून घ्यायचा.
हा मम्माला ते व्हिडिओ साठी तू सर्व पावभाजी बिजी बनवतो. हा
मी आहे ना व्हिडिओसाठीच बनवते, मी काय घरात कधी बनवत नाही, मी कामातच असते.
हा, नशीब चांगलं आमचा आणि आम्हाला खायला भेटेल तेवढा.
ह्याच्यात टमाटरची ग्रेव्ही पण टाकले.
उद्या बटाटा वडा बनवू.
एक दिवस बटाटा वडं बनवू आपण. कुकरला सिटी होईपर्यंत ह्याला आपण भाजून घेऊया व्यवस्थित. मीठ चवीनुसार टाकायचं मीठ म्हणून आपण रेसिपीच्या व्हिडिओ जास्त काही टाकत नाही आणि मी नोकरी करते. आला आणि लसूणच्या पेस्टमध्येच मी कांदा आणि टमाटरची गिरवी टाकून त्याच्यातच मसाला पावभाजीचा आणि लिंबू पिळून घेते आणि दोन मिनटं झाकून ठेवायचं. आता कुकर थंड झाला की बघूया आतमध्ये शिजलाय काय. मस्त शिजलेला आहे, बघू शकता. आता त्याला असा खेमा करायचा, वरनं थोडासा परत बटर ॲड करायचा. अशी झाली आपली झणझणीत पावभाजी. या मग खायला, या खायला अशी भारीच. तुला काय माहित आहे?